गोडाची चाहूल लागताच आठवतं ते म्हणजे आपलं पारंपरिक तोंडात विरघळणारं श्रीखंड. एकदम मऊसर, क्रीमीसारखं टेक्स्चर, त्यावर झणझणीत वेलचीचा सुगंध आणि केशराचे मोहक चव. खरंच मैत्रिणींनो, श्रीखंड पाहिलं की तोंडाला पाणी सुटलं नाही तरच नवल. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने श्रीखंड आपण कसं बनवायचं, तेही बाजारापेक्षा चवदार आणि पौष्टिक, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. श्रीखंड ही फक्त गोड नाही तर सण उत्सवातलं गोड पदार्थाचं स्थान आहे. गणपती, गुढीपाडवा, होळी किंवा मग खास जेवण, श्रीखंडाशिवाय जणू सगळं अपूर्णच वाटतं. मग चला, फक्त काही मिनिटात तयार होणारं आणि सगळ्यांना भावणारं हे श्रीखंड आपण शिकूया, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. सगळ्यात पहिली स्टेप, दही श्रीखंडासाठी घट्ट दही लागते. हे बघा, मी घरच्या घरी लावलं आहे फुल क्रीमी दुधाचं दही. साधारण सहा तास ठेवलं आणि एकदम ताजं दही तयार झालं. तर मी हे दही घरीच लावलेलं आहे. जर तुम्ही बाजारातून विकत आणून केलं तरीही चालेल. आता एक मोठं भांडं घ्या, त्यावर चाळण ठेवा. पण लक्षात ठेवा, दही डायरेक्ट चाळणीत घालायचं नाही. त्यावर ठेवायचं आहे एक सुती कापड. तर मी रुमाल घेतलेला आहे, अगदी हलका पातळ आहे. हे बघा, अशा कपड्यावर आपण दही टाकणार आहोत. एकदम पातळ रुमाल आहे, याप्रमाणे तुम्ही पण घेऊ शकता. आता याच्यावर हलक्या हाताने आपण दही घालूया. दही घालताना लक्षात ठेवा, यातलं सगळं पाणी काढून टाकणं फारच गरजेचं आहे, नाहीतर काय होईल, फक्त दही साखर ताकासारखं मिश्रण होईल हं? पण आपल्याला बनवायचं आहे फक्त श्रीखंड. आता हा रुमाल चारी बाजूने आपण गुंडाळून घेऊया व हाताने आपण हा फिरवायचा, जेणेकरून यातलं पाणी सर्व खाली पडेल. हे पहा, हळूहळू पाणी निघायला लागले. यालाच म्हणतात निथळणं. हे पाणी निघालं तरच श्रीखंडाला येतो खरा मऊसर टेक्स्चर. पण एक लक्षात ठेवा, पाणी काढताना जास्त दाबायचं नाही, नाहीतर दह्याचं सारं घट्टपणा बाहेर येईल. हलक्या हाताने याला निथळून घ्या. आता आपण यातलं पाणी तर निथळून काढलं आहे. आता हा रुमाल सर्व आपण गुंडाळून ठेवायचा यात.
आता यावर ठेवूया एक प्लेट आणि त्याच्यावर ठेवूया एक जाड वस्तू. मी ठेवते खलबुत्यातला दगड. यामुळे दह्यातलं जास्तीत जास्त पाणी आहे ना ते बाहेर येईल. पण हे बाहेर नाही ठेवायचं, आपल्याला बनवायचं आहे दह्याचा चक्का, म्हणून हे ठेवायचं आहे फ्रीजमध्ये साधारण दहा ते बारा तास. तुम्हाला जर पटकन बनवायचं असेल ना तर एक युनिक ट्रिक आहे. जाड सुती कापडात दही बांधा आणि ते थेट नळाला टांगून ठेवा. खाली भांडं ठेवा म्हणजे पाणी आपोआप निथळून निघेल. फक्त लक्षात ठेवा, किचन थंडसर असलं पाहिजे, उन्हात किंवा गरम जागेत ठेवायचं नाही. बारा तासांनी हे बघा आपला चक्का तयार झाला आहे. अगदी पनीरसारखा घट्ट, अजिबात पाणी नाही. यालाच म्हणतात श्रीखंडासाठी परफेक्ट बेस. आणि हे पहा किती पाणी निघाले. हे अजिबात फेकून देऊ नका. त्यात थोडं दही मिसळा आणि छानशी कढी बनवा, म्हणजे काही वाया जाणार नाही. आता हे पहा, तुम्हाला मी मोडून दाखवते किती छान पद्धतीने आपलं झाला आहे चक्का हा. तुम्ही कशा पद्धतीने श्रीखंड बनवता मला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता हे पण मला कळवा. आता एक आपण बाऊल घेऊया, त्याच्यावर आपण हा रुमाल टाकूया. पूर्ण असा पसरायचा, किंवा तुम्ही चाळण जरी घेतली पिठाची आपली तरीही चालेल, पण मी हा रुमाल घेतला आहे. तो आपण घट्ट असा बांधून घ्यायचा. खालून आपण बांधू पण शकतो किंवा एखादा चिमटा पण लावू शकतो. तर याप्रमाणे असं घट्ट मी खालून धरलं आहे. आता याच्यावर मी चक्का घालते व चमच्याच्या साह्याने आपण हे फेटायचे. फेटायचे म्हणजे खाली असे प्रेस करायचे. आपण बाहेरून विकत आणतो ना ते सुद्धा असेच फेटतात, त्यामुळे तर क्रीमी टेक्स्चर येतो. तर हे पहा, फक्त चमच्याने आपण हे प्रेस करायचे आहे, आपोआप खाली पडते ते. तर आपलं हे झालेलं आहे. थोडेसे पेशन्स हवे आपल्याला. तुम्ही ज्यावेळी श्रीखंड बनवणार ना त्यावेळी तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हे तुम्ही घरी बनवलं आहे. तर पहा, खालून तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला समजणार आहे मगाच्यानं जे आपण कष्ट घेतलं त्याचं फळ आपल्याला भेटलेलं आहे.
आहे का नाही एकदम क्रीमी टेक्स्चर? किती छान दिसते पहा हे. इथंपर्यंत तर व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे, तर एक लाईक छोटासा करून टाका. तर मी हे रुमालाचं सर्व असं एका बाउलमध्ये काढून घेते. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, चक्का फेटणे. लक्षात ठेवा, हे मिक्सरमध्ये अजिबात फिरवायचं नाही, हलक्या हाताने हे फेटायचं. हाताने फेटल्यावर तर याला चव येणार आहे. तर पहा फेटल्यावर किती छान दिसत आहे हे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. स्टेप बाय स्टेप मी ज्या सांगितल्या आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचंही श्रीखंड असंच बनणार आहे व बनवताना फसणार नाही. फेटत असताना तुम्हाला दिसतच असेल टेक्स्चर स्मूथ, शायनी आणि क्रीमी होत चालले. आणि हीच आहे खरी श्रीखंडाची जादू. आता यामध्ये घालूया साखर. तर ही साखर मी मिक्सरला बारीक केलेली आहे. चार ते पाच चमचे आपण यामध्ये ॲड करायची आणि व्यवस्थित हे आपण परत एकदा फेटून घेऊया. साखर बारीक केल्याने काय फायदे होते, श्रीखंड पटकन तयार होते, जास्त फेटावे लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळ पावडर पण घालू शकता, पण त्याचा रंग आणि चव वेगळी येईल. जितका वेळ आपण हे फेटू ना तितकं आपलं श्रीखंड छान बनणार आहे. तर फेटल्यावर पहा हे, ज्यावेळी आपण साखर घातली का नाही याचा रंग अजून खुलला आहे, म्हणजे पांढरं शुभ्र दिसत आहे का नाही. पहिलं तर दही पांढरं, त्यात साखर पांढरी, मज्जाच मज्जा. जेवढं तुम्ही फेटाल तेवढं श्रीखंड छान बनणार आहे. आता माझा युनिक टच, मी यात घालणार आहे दुधावरची साय, अगदी दोन चमचे. जसं दूध उकळलं की वरची जाडसर साय जमते ना, ती थंड करून चाळणीवर गाळून घ्या. आणि हे घातलं की श्रीखंडाचा टेक्स्चर अजून क्रीमी, सुपर टेस्टी होतो. बाजारात लोक क्रीम घालतात, पण दुधावरची साय वापरली तर घरगुती स्वादही टिकतो आणि टेक्स्चर पण भारी येते. तर मी ही दुधावरची साय घेतली आहे ना, ती आपण चाळणीत घेतली आहे. त्याच्यातलं दूध खाली निथळतं, तर यातलं काय दूध काही निघालेलं नाही आहे. या वाटीत मी फेटून घेणार आहे ही साई.
फेटताना बघा टेक्चर कसं बदलतंय, जाडसरपासून एकदम स्मूथ शायनी होत चाललंय. यालाच म्हणतात घरची नैसर्गिक क्रीम. बाहेरून विकत आणलेल्या क्रीमपेक्षा कितीतरी टेस्टी आणि हेल्दी. हीच साई घातली की श्रीखंडाला मिळतो एकदम बाजार स्टाईल लुक आणि टेस्ट. शेवटी खाल तर तुम्हाला वाटणारच नाही हे घरचं आहे, एकदम रॉयल टच. आता जी ही साई फेटलेली आहे ना, ती आपण यामध्ये ॲड करूया आणि हे व्यवस्थित आपण फेटून घेऊया. लहानपणी आठवतंय का, दूध उकळलं की आई लगेच चमच्याने वरची साई काढून डब्यात ठेवायची आणि आपल्याला मात्र तिच्या मागे हट्ट करायला लागायचा, आई मला वरची साई खायची आहे. त्यावेळेस ती जाडसर दुधावरची गोडसर साई खाल्ली की वाटायचं काय अप्रतिम आहे, काय गमतीशीर आहे माहिती आहे. आजच्या मुलांना विचारलं की साई खाल्ली का, तर म्हणतात क्रीम, ते तर फक्त केकवर असते. पण खरं श्रीखंड जेव्हा दुधावरच्या साईने बनतं तेव्हा त्याला येतो असा स्वाद की बाजारातल्या दहा श्रीखंडातही सापडणार नाही. फेटताना मनात एकच विचार येतो, आईच्या हातची ती जुनी काळची श्रीखंडाची चव आज पुन्हा अनुभवतोय का? यालाच म्हणतात चव, आठवणी आणि प्रेम सगळं एकाच घासात. तर श्रीखंड आपलं फायनली बनलं आहे. आता घेऊया आता सर्व करून. हे श्रीखंड तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा आईस्क्रीमसारखं पण खाऊ शकता चमच्याने. तर तुम्हाला कुठलं आवडेल, चपातीबरोबर खायला का आईस्क्रीमसारखं चमच्याने खायला? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून कळवा. आता श्रीखंड फ्लेवरिंगसाठी सर्वात आधी वेलची पावडर घालूया. तर पांढरं शुभ्र दिसते, वेलची पावडर घालूया का नको? तर घालूया जरा फ्लेवर येण्यासाठी. जर तुम्हाला वेलची पावडर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. तर मी ते वेलची पावडर घालते. आ हा हा हा, किती छान दिसते पहा तरी हे. जर तुमच्याकडे जर केशर असेल तर तुम्ही केशर पण घालू शकता. तर केशरचा सुवास तर इतका छान येतो. वरून बारीक कापलेले पिस्ते, बदाम, काजू घाला. पाहिलं का दिसायला श्रीखंड किती सुंदर दिसते. आणखी फ्लेवर्स हवे असतील तर आंबा, चिक्कू, स्ट्रॉबेरी काहीही फळ मिक्सरला फिरवून त्यात मिसळा, मग तयार होतील फ्रूट फ्लेवर्स. आणि हे घ्या, तयार झालं एकदम मखमली, शायनी, अस्सल घरगुती श्रीखंड. खाल्ल्यावर तुम्हाला स्वतःच्या स्वतःवर विश्वास बसणार नाही की हे मी घरी बनवले. जर ही रेसिपी आवडली असेल तर छोटासा लाईक करा, मैत्रिणींनी जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.